सोलगव्हाण येथे घराला आग लागून चार लाखाचे नुकसान, संसार उपयोगी साहित्य जळून खाक. जालना तालुक्यातील सोलगव्हाण येथील तुकाराम अंबादास बोंद्रे आणि ज्ञानेद्व ज्ञानदेव बोंद्रे या दोघा भावांचे घर शेजारीच आहे. राहत्या घराच्या माळदाला बुधवार सकाळी साडेनऊच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. दोन मजली मळवद असल्याने कुटुंबातील सर्व सदस्य खाली असल्याने आग लागल्याचे लवकर माहिती झाले नाही. ज्यावेळी आगीचे डोळ आणि धूर दिसल्यावर आग विझवण्यासाठी प्रयत्न केला. या आगीत घरातील सर्व संसार उपयोगी साहित्य व शेती उपयोगी साहित्य, गहू, ज्वारी, हरभरा, बियाणे, साड्या, ड्रेस, शेततळ्याची पन्नी, पोते, फर्निचर, कॉट, उद्योग व्यवसायासाठी साड्या, रेडीमेड ड्रेस आदी साहित्य जळून नुकसान झाले आहे. तरी शासनाने पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. यावेळी सरपंच मीरा ज्ञानेश्वर गुन्हारे, ग्रामसेवक शारदा साबळे, मारुती बेंद्रे, अशोक देशमुख, उद्धव शिंदे, संदीप गोरे, ज्ञानेश्वर वाघमारे, संजय देशमुख, संजय शिंदे आदीसह शेकडो नागरिकांनी सहकार्य केले.